आज आपण आष्टी तालुक्याच्या मोजे दौलडगाव या गावात आहोत. मुख्यमंत्री सहायता निधीतून दौलडगाव ते केर या रस्त्याचं काम चालू आहे. या रस्त्यावर हे कासम शेख नावाचे पत्रकार आहेत. संबंध महाराष्ट्राच्या पत्रकारांना मला एक प्रथमतः विनंती करायची की एका पत्रकाराचं घर भारतीय संविधान पायदळी तुडून पाडल्या जातं आहे. लोकशाहीच्या चौथ्या आधारस्तंभावर ज्यावेळेस अन्याय होतो त्यावेळेस चौथा आधारस्तंभ जागृत होणं गरजेचं आहे. ही एक माझं तुम्हाला पद्धतीने म्हणणं आहे. आणि या आष्टी बळाचा वापर केला आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं भारतीय संविधान पायदळी तोडून हुकुमशाही माजवली वैशाली मॅडम, तुम्ही आमच्या माता भगिनी आता हे कुठपर्यंत योग्य आहे? आज मी समाजसेवक या नात्याने या घराला भेट दिली. या कुटुंबात समजे 7 व्यक्ती येतं आणि 8वी त्यांची आई वृद्ध. दुष्काळी आणि आसमानी संकटाने इतका पाऊस निवायताक दिला की या माणसाचे समजा पीक पीक वाहून गेलंय. या टायमात तुम्ही न्यायदाता म्हणून, दंडाधिकारी म्हणून मदतीचे हात उखाक होती, तर तुम्ही घरावर बुलडोजरचे अनिर्गय चालवत आहे म्हणजे तुम्ही गुन्हेगार आहात. आणि त्याचबरोबर आज माझं तुम्हाला सांगणं आहे की जर तुम्ही भारतीय संविधान पायाखाली तोडून एखाद्या अन्याय करीत असताना तर तुम्ही आरोपी येतं आणि तुमच्यासोबत जे पोलीस डिपार्टमेंट होतं आणि तुमचे ते तहसील मॅडमच्या माध्यमातून जे आले होते तर ते आणि जे कोणी असतील हे याचं आरोपी येतं. म्हणून मॅडम तुमच्या विरोधात आम्ही आज आंबोळा चौकी FIR दाखल करतो. आणि तुम्ही जर खरंच भारतीय संविधानाचे न्यायदंडक अधिकारी असताना तर तुम्ही आम्हाला पुरावे द्या, ही अतिक्रमण आहे आणि यांना पूर्वकल्पना काय दिली होती, आणि हे जर तुम्ही देऊ शकत नाहीत तर तुम्ही भारतीय संविधानाच्या नियमानुसार तुम्ही दंडनीय अपराध केला आहे आणि त्याची सजा तुम्हाला भोगावी लागेल. धन्यवाद.
2-5 फूट फक्त खाली सरकून घ्या म्हटलं, मॅडमने ऐकलं नाही. खालून बी माझे क्षेत्र आहे, माझ्या दारासमोर रस्ता चाललेला आहे. जर माझं घर अतिक्रमणात असेल तर मला कायद्याने नोटीस द्यायला पाहिजे होती. मॅडमनी स्वतःच्या बळाचा वापर करून माझ्यावर अन्याय केला. ही मला वरिष्ठ अधिकाऱ्यांना या प्रसिद्धी माध्यमातून सूचना देतो. माझ्यावर झालेला अन्याय नक्कीच तुम्ही दूर करावा.